चेतना विनोद कोतकर, आई हॉस्पिटल, चाळीसगाव.
काय रोहित झालं काय?
माझी मुलं इथं राहतात अं, नांदेडला भार्गव क्लासेसला.
त्या मामीचे फोनावर फोन यायले.
त्यांना भेटण्यासाठी आली होती आणि ह्या मला स्वप्नाताईंकडे घेऊन आल्या होत्या. मग जस्ट भेट झाली म्हणून तुम्ही पण आमचा कार्यक्रम या.
हाव, ते रोहितला तयार होऊन बसलो ना, मामीचे लय फोन यायले.
माझ्या मते इथं मी आत्तापर्यंत माझ्या लग्नाला अठरा वर्ष झाली.
हॅलो.
मी दोन हजार सहा सोळापासून तर आत्तापर्यंत प्रत्येक म्हणजे शाळेत जाऊन भाषणं दिली आहे, कळी उमलताना असेल किंवा रुबेला ल लसीकरणवर असेल, कॅल्शियमवरती असेल, थायरॉईडवरती असेल, आरोग्य शिबिर असतील, भरपूर कार्यक्रम म्हणजे घेतले, त्याच्यावर बोलली आहे, दीड दीड दोन तास व्याख्यान झाले.
हाव, निघते मी म्हणाले, तू रोहितला फोन करतो का? मग मी कशी जाऊ का? बरं, मी ऑटो नाही आलो, ठेवू मग.
पण हा असा सिंगल मदर ग्रुप पहिल्यांदा असं पण म्हणजे आहे व्यासपीठ किंवा तुम्ही एकत्र आले असाही प्रोग्राम होतो, असाही होतो आणि त्याला आपण काय बोलावलं, तुम्ही सगळे सिंगल, आम्ही म्हणजे असं डबल की कसं म्हणजे तुमच्या ज्या भावना आज ऐकल्या ना सगळ्यांच्या, म्हणजे मन भरून आलं की.
बरं बरं, आले. हाव, निघते आता मग.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मी स्वप्नाताईंचं करेल कौतुक. तुम्ही म्हणे ना फुलांचं कंटाळा, आमचं आल्याबरोबर त्यांनी इतकं सुंदर स्वागत केलं, हळदी कुंकू लावून, फूल हे करून, आरती करून.
दिदू कुठे गेली? दीदी, दीदी
म्हटलं आमच्याकडे कोणी पाहुणे आलं तर विचारत नाही, तुम्ही इतकं भारी स्वागत केलं.
कुठे आहे?
म्हणजे कंटाळा करताना असं केलं का पुण्या सिटीमध्ये जाऊन बघा तुम्ही, कोणीच कोणाला विचारत नाही. इतकी माणुसकी आपुलकीची त्यांनी दाखवली सगळ्याच. इथं ह्या मामी असतील, आई असतील, मला तर आई नाही, मी यांना आईच म्हटलं आल्यापासून. मी म्हटलं मी माहेरी आली, माहेरी आल्यावर बघा मेहंदी काढली, सगळं मन मोकळंसारखं असं झालं. खूप बोलण्यासारखं आहे, छान आहे, बोलू शकते. पण मी प्रत्येक शाळेमध्ये जे मुलांना सांगायचे ना की तुम्ही आता नवीन वर्षा, सगळ्यांना पहिले नवीन वर्षाच्या शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्या जणी एवढ्या हॅपी हॅपी दिसत आहेत, मला पुढच्या वर्षी लकी लकी पाहिजेत. मला शुभांगीने सांगितलं की मॅडम अशा महिलांचा प्रोग्राम आहे, तुम्ही येता का? ॲक्च्युअली मी ट्वेंटी फोर बाय सेवन कामात असते. आज कुठलीही संघटना असो जिल्ह्यातली, मग तो डॉक्टर असोसिएशन असो, वकील संघ असो, कुठलेही, आणि मला काम करावंच लागतं. तुम्ही तुमच्या अनुभवाचे आज बोल बोलतायत की माझा नवरा गेला. मी सांगते तुम्हाला, ज्या बायकांचे जिवंत नवरे आहेत त्यांची या शोकांतिका तुमच्यापेक्षा हजार पटीनं जास्तीच्या आहेत. तुम्ही समजू नका की तुम्हाला आज नवरा नाही, हे जगातलं एक टक्का दुःख तुम्हाला कोविडने शिकवलंय. आज असणारा नवरा काल नव्हता, उद्या राहील गॅरंटी नाही. एक सक्षम महिला बनवण्यासाठी तुम्हाला सांगते, प्रत्येक महिला जगाच्या पाठीवर आज लग्न करत नाहीये का? कशासाठी? मागच्या आठवड्यातली तुम्हाला एक गोष्ट सांगते, कोविडमध्ये स्टँड झालेल्या अशा बऱ्याच माझ्या महिला आहेत. सॉरी, मी पुढच्या वर्षी नक्की त्या महिलांना तुमच्यासमोर आणते. एक महिला आली, मॅडम माझ्या नवऱ्याने मला एवढं दिलं सुख, तो गेला, मी मिनटा मिनटाला त्याला मिस करते. ती एवढी रडत होती, एवढी रडत होती की मला शेवटी मलाही रडायला आलं की बाई मी आता हिला समजू कसं, कारण प्रत्येकाच्या
बुके.
नाही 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 तसं. पहिल्यांदा सर्वात आधी स्वप्नाताईचं thank you म्हणते, जे आपल्या एवढ्या जिल्ह्यातून एकल महिलांना त्यांनी इथं बोलवून ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून विनंतीला मान देऊन सगळ्यांना बोलवून हा कार्यक्रम आयोजित केला. आणि अशा जर स्वप्ना समाजात तयार झाल्या तर कुठल्याही एकल महिलेला खाली मान घालून जगायची वेळ येणार नाही, हे निश्चितच मी सांगू शकते. आज आज मी निघाले होते, माझे मामा कॅन्सरग्रस्त आहेत आणि आज त्यांची तब्येत प्रकृती हालावली. मी निघाले होते, पण सगळ्यांना थोडासा त्या याला कानोडा देऊन चोवीस तास सांगले डॉक्टरांनी, म्हटलं माझा हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे, मी सकाळपर्यंत पोहोचल, म्हणून मी इथं आले. रडूनच आले घरी, कारण वडील गेले, वडिलाच्या नंतर मामा सपोर्ट होते, पण तरी हा कार्यक्रम महत्त्वाचा होता. तुमच्या सगळ्यांची भेट मला घ्यायची होती, त्यामुळं मी ते थोडंसं पोस्टपॉन करून रात्री येईल म्हटलं आणि इकडे आले. आणि स्वप्नाताईचं पुन्हा एकदा thank you. आणि मी एकल महिला समितीवर सदस्य आहे, पण ह्या आपल्या नांदेडच्या महिला व बालविकासच्या D C P O madam आहेत आणि ह्या एकल महिलांच्या पाठीमागे रात्रंदिवस खंबीरपणे अहोरात्रपणे प्रयत्न करायला, प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक याला कुठलीही गरज पडली, बालसंगोपन योजना असो, एकल महिला असो, विधवा पेन्शन योजना असो, कुठल्याही याच्यामध्ये बालसंगोपन मला माहीत नाही किती जणांच्या लेकरांना भेटतं. मी स्वप्नाताईंकडे हे गोष्ट सांगली, त्याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात मॅडम. आणि ह्या मॅडमकडे सगळं असते आपल्या नांदेड जिल्ह्याचं. तर म्हटलं मॅडमला मी म्हटलं मॅडम तुम्ही आमच्या एकल महिलांच्या कार्यक्रमाला येऊ शकता का? त्यांनी एका शब्दात हो म्हटल्या. त्या क्लास टू अधिकारी आहेत, तरी त्यांनी वेळातला वेळ काढून आपल्या इथं हजेरी लावली. त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा विद्याताई आळणेचं सांगते आले. आणि हो, मी एक आपल्यासाठी एक वेळ काढून रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान एक कविता केली. मला जास्त बोलता तर येत नाही, तर मी ते कविता तेवढी म्हणून दाखवते तुम्हाला. नाही का? उगवलेला सूर्य नेहमीप्रमाणे आजही क्षितिजातच मावळणार. उगवलेला सूर्य नेहमीप्रमाणे आजच क्षितिजातच मावळणार. सुखाचं फूल गेलेल्याच्या आठवणी जळून चाललं सारं. सुखाचं फूल गेलेल्यांच्या आठवणीत जळून चाललंय सारं. डोळे नाही वळत कुणाच्या मदतीच्या आशेकडे, मी स्वतः आहे माझ्या स्वतःचा आधार. डोळे नाही वळत कुणाच्या मदतीच्या आशेकडे, मी स्वतः आहे माझा स्वतःचा आधार. संकट जरी आयुष्यात येतच राहणार, मी दररोज संकटाशी खंबीरपणे झुंज देणार. संकट जरी आयुष्यात येतच राहणार, मी संकटाशी दररोज खंबीरपणे झुंज देणार. कुंकू गेलं म्हणजे आयुष्य संपलं नाही, कुंकू गेलं म्हणजे आयुष्य संपलं नाही. मी पेलत आहे पूर्ण संसाराचा भार, मी पेलत आहे पूर्ण संसाराचा भार. आई तर प्रेमांचा झरा आहे, पण मी बाप म्हणून माझ्या चिमुकल्याच्या खांद्याला खांदा लावून चालणार आहे. मी बाप म्हणून माझ्या चिमुकल्याच्या खांद्याला खांदा लावून चालणार आहे. उगवलेला सूर्य आजही नेहमीप्रमाणे क्षितिजातच मावळणार आहे. उगवलेला सूर्य आजच क्षितिजातच मावळणार आहे. मला एवढं बोलता येतं आणि सगळ्यांना मी सांगते की एकल आहात म्हणून कुठं खंबीर राहू नका, खंबीरपणे जगा. मी एकटी पडली म्हणून कधी खचून जाऊ नका. सूर्य निघालेला आहे, तो सूर्य निश्चितच मावळणार आहे. विधिलिखित आपण बदलू शकत नाही आणि आलेल्या संकटाला तोंड देणं हे आपल्याला चुकलेलं नाही आहे. म्हणून प्रत्येक एकल महिलाला माझी विनंती आहे. मी मोरे मॅडमला आज पहिल्यांदा बघितलं. माझे मिस्टर आणि मोरे सर मित्र होते आणि माझं बाळ जेव्हा चार दिवसाचं होतं त्याला प्रॉब्लेम आला होता. मॅडमला ही गोष्ट माहीत नसेल तर मोरे सरांनी एका मिनिटाची ही दोन हजार अठरामध्ये माझं बाळ जन्मलं होतं. सरांनी माझ्या मिस्टरांनी सरांना कॉल केला आणि त्यांनी म्हटले, जितू तू बाळाला पहिले आपल्याकडे घेऊन ये. आणि बाळ सात दिवस मॅडमच्या हॉस्पिटलमध्ये होतं. सरांनी केअर केली. ज्या दिवशी मला कळालं की सकाळी दुपारी झालं असं कळालं, असं झाल्याच्यानंतर माझे डोळे पाणावले की माझ्या बाळाला नवीन आयुष्य दिलं सरांनी, ते सर आज या जगातून निघून गेले. ह्या गोष्टीसाठी माझं, कारण की प्रत्येक चिमुकल्यांना त्यांनी खूप चांगलंपणे आधार दिलेला आणि सपोर्टिंग केलेलं आहे बाळाला. जर त्या व्यक्तीला असं होत असेल तर देव कुठे आहे, असं एक मनात विचार आला. आणि मॅडमला मी आज पहिल्यांदा बघितलं, ह्यापूर्वी तर बघितलं नव्हतं. माझं बाळ मोरे सरांमुळे आज या जगात कुठेही जरी असले, आज माझं बाळाला जे भेटलंय जीवनदान नवीन मोरे सरांमुळे भेटलेलं आहे. माझं बाळ सात दिवस साई हॉस्पिटलला होतं. ठीक आहे, thank you स्वप्नाताईसाठी पुन्हा एकदा.
धन्यवाद मॅडम. आपले.
अ, मला एवढ्या चांगल्या कार्यक्रमात त्यांनी आमंत्रित केलं. अ, मला आज फा मला आज फारच अ, आनंद होतोय तुमच्या सगळ्यांची फ्रेंडशिप बघून. तुम्ही इतक्या दुरून सगळ्याजणी आल्या आहात आणि अ, मला वाटतं की आपल्या कंडिशनमध्ये फ्रेंडशिपच आपल्याला स- अ, मदत करणार. आणि तसंच अ, मी पण गायनाकोलॉजिस्ट आहे, तर मी अ, काहीतरी करू शकते माझ्या आयुष्यात, असंच नवीन स्किल डेव्हलप करू शकते. तसं तुम्ही पण तुमच्या लाईफ.
माझ्या बाकीच्या सगळ्या मैत्रिणी सारिका, शीतल असे काही ठराविक नावं अशी ह्याच्यात आहेत की त्यांनी ना मला येऊन उभं करायचा परत प्रयत्न केला. नांदेडला इथे स्टॉल वगैरे लागतात, तर स्टॉलसाठीचं माझ्या मिस्टरांचा डेकोरेशनचा व्यवसाय होता. या इथे सगळ्यांचं डेकोरेशन शक्यतो जर तुम्ही कुठेही विचारलं नांदेडमध्ये तर तुम्हाला डेकोरेशनसाठी फक्त दिनेश पाठक हे एकच नाव सगळेजण सांगतील अशा ह्याच्यात आहे. आणि प्रकारही असा होता की एका वेळेस दोन दोन तीन तीन डेकोरेशन आले तर मिस्टर एका ठिकाणचं पाहायचे आणि दुसऱ्या ठिकाणचं मी आणि माझी मुलगी आज माझ्यासोबत आहे, आम्ही दोघे मिळून एक दुसऱ्या ठिकाणचं डेकोरेशन पाहायचो. म्हणजे अक्षरशः मुंजीचं असू दे, एकेका दिवशी एक डोहाळ जेवण एक बारचं एका वेळेस आम्ही दोघींनी पण सांभाळलं होतं. मिस्टर बाहेरगावचे पाहायचे. एक मिनिट.
पण हेच आज उभं करायला परत मला सहाय्य झालं म्हणलं तरी हरकत नाही. महिन्याभरानंतर स्टॉल लागले होते अंबिका मंगल कार्यालयात. मला त्यांनी विचारले की मॅडम डेकोरेशन करणार? हो सर करते म्हणलं डेकोरेशन, कारण मला बंद नाही करायचं आहे. आज आपण प्रत्येकजणी ह्या ह्याच्यात आहोत की आपल्याला ना एक सपोर्ट त्यांच्या प्रेमाचा आहे. आज ते उभं करायला जे दहा वर्ष गेलेत ते मला बंद नाही करायचे, मला त्यांच्या नावानिशी चालू ठेवायचे. आणि त्याचसाठी परत मला माझ्या मैत्रिणींनी सपोर्ट केला. त्यात पहिला होता, जसं आपण म्हणतो की घरातून आहे, घरातून सुद्धा सासूबाई जरी एवढा वयस्कर असेल तर त्यांनी सुद्धा तेवढ्याच ह्याच्यात मला म्हणजे चौदावा पंधरावा दिवस आपण म्हणतो, दहा दिवस असेच गेलेले असतात. दहा दिवसानंतर जेव्हा देवघरात जातो, रोजची सवय असते, हळदी कुंकू वाहिलं लावलं आणि बाहेर आल्यानंतर डोक्यात आलं, अरे डोळ्यात कचकन पाणी आलं. जवळनी पहिल्यांदा जवळ घेतलं, मनीषा आपल्याला सवय आहे त्या गोष्टीची, सोडायचं नाही, हे करायचंय आणि तुला जी सवय ना ती सोडू नकोस, राहू दे. एक वेळ होती, आठ वर्षापूर्वी माझे वडील गेले. बायकांनी आईला खरंच खूप ह्याच्यामध्ये केलं की तुम्ही ही साडी नेसणार, चांगले राहणार, काकू टिकली किती दिवस लावणार. हे दहा दिवसात बायकांचंच म्हणणं होतं, पुरुष लोक कधी आपल्याला काही म्हणणार नाही, पण बायकांचं असतं की तू कधी येणार, एवढी राहणार. आजही तुम्ही नंतर आता जसं एक मला आपल्या ह्याच्यात म्हणाली की सांगून आली हळदी कुंकाला जाणार आहे, बोलणाऱ्या आपल्याच मैत्रिणी असतात, पण पाठीशी राहणाऱ्या पण आपल्याच मैत्रिणी असतात. तसंच पहिल्यांदा जाऊबाई माझ्या पाठीशी, त्या क्षणी संगीता पुराणिक म्हणून इथे काबरानगरला राहतात, त्या पण म्हणाल्या की नाही मनीषाताई तुला नीट राहायचंय, तुला एवढ्या सगळ्यांमध्ये राहायचंय, वावरायचंय, आज तू आकाशवाणीत जाते, ऑरिफ्लेममध्ये जाते, तू डेकोरेशनसाठी जाणार, पण तू ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांना का सांगायला जाणार, आहे तशीच राहा, काही फरक पडत नाही. आणि आपण सौभाग्य म्हणून तर सौभाग्य हा शब्दाचा अर्थच वेगळा आहे हो. सौभाग्य म्हणजे फक्त कुंकू लावलं म्हणजे सौभाग्य नाही आहे, एखाद्याची मैत्री मिळणं ही सुद्धा आपलं सौभाग्य म्हणतो. मग त्याच्या नावाने आपण प्रत्येक वेळेस कुंकू लावतो का? नाही, ती मैत्री आहे, ते माझं सौभाग्य आहे. मला अशी मैत्रीण मिळाली, मला अशा काकू मिळाल्या, हे आपलं सौभाग्य म्हणतो आपण. त्यासाठी वेगळा अर्थही काढायचा नाही, वेगळ्या अर्थाने वावरायचं पण नाही. त्यासाठी जेव्हा जिथे जाते पहिल्यापासूनच सुरुवात केलं, घरातूनही झालं. त्याच्यानंतर मुलांनी, माझ्या दोन्ही मुलांनी, मला एक मोठा मुलगा आणि मुलगी आहे, तर दोघांनी मला तेवढ्या ह्याच्यात सपोर्ट. मुलींनी सुद्धा सांगितलं की आई तुला मैत्रिणींनी सांगितलं आहे, माझी वैशाली म्हणून मैत्रिणी, तिने मला पहिल्यांदा सांगितलं मनीषा घरातून बाहेर पडायच्या आधी आता साखळी घालतेस, त्याच्यापुढे साखळी नाही चालणार, ज्या चुका बाकीच्या करतात त्या नाही करायच्या, जेव्हा तू साखळी घालून परत घालायला येशील दुसरं काही तर चालणार नाही, तू आत्ताच सुरुवात कर.
तेव्हा महिन्या सव्वा महिन्यात आपण जेव्हा माहेरी जातो, आठ दिवसाचा थोडासा काही चेंज म्हणून, तर त्या क्षणी माझ्या मुलीने सांगितलं, आई सांगितलं ना मावशीनी, घाल मंगळसूत्र, त्याच्याशिवाय निघायचं नाही बाहेर. त्यामुळे पहिलं thanks मुलीला पण आहे, मुलांना आहे, घरच्यांना आहे. आणि माझ्या अशा सगळ्यात छान मैत्रिणी मला मिळाल्या. आजही रोज मला दिवसातून दोन वेळेस ते डेकोरेशन माझ्याकडे हळदी कुंकाचे चालू आहे, जशी संक्रांत सुरुवात आहे. आणि जिथे मी स्टॉल लावले चार तारखेला, चार पाच तारखेला स्टॉल होते, त्या स्टॉलच्या समाप्तीच्या आधीच अश्विनी देशमुख म्हणून इथेच काबरा माझी मैत्रीण, मनीषा मी हळदी कुंकाला बोलवणार आहे, तुला यायचं आहे, तू आत्ता नाही आली तर तू पुढच्या वर्षी येणार नाहीस, तुला सुरुवातच आत्ता करावी लागेल, मी बोलवणार आहे, बाकीच्यांचं मला माहीत नाही पण मला माहिती आहे की मी बोलवणार आहे. आणि मैत्रिणींनो, माझं स्वप्नाचं बोलणं झालं. जेव्हा माझ्या आईच्या बाबतीत ह्या गोष्टी घडल्या ना, तेव्हाच ठरवलं की ह्याच्या पुढे ना कुठलीही मैत्रीण असेल तर तिला हळदी कुंकासाठी रोखायचं नाही. माझ्याकडे हळदी कुंकाला आत्तापर्यंत जेवढ्या यायच्या त्यात कधीही मी भेदभाव नाही केला. मला बऱ्याच काकू लोकं पण म्हणायचे, मनीषा अगं हळदी कुंकू आहे, बरं वाटेल का? तर काकू मला बरं वाटलं ना, बाकी सगळ्यांचं मला माहीत नाही. माझ्या घरी या, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, त्यांना नाही ना, बाकी गरज नाही. शेवटी वाण देणं, वाण म्हणजे दान आहे. आपल्याला वाण द्यायचं आहे, कोणालाही दान द्यायला कुठल्या ह्याची आपल्याला गरज नसते. मग ते कुंकू लावून द्यायचे नाही द्यायचे हे सगळं त्याच्यामध्ये. समोरचीला पटतं ना की नाही बाबा मी त्यांच्या ह्याच्यावरती त्यांचं नाव वागवते ना अजूनही, तर मला ते कंटिन्यू करायचं आहे, मी लावून चालेल, काय हरकत नाही. आज आपण जसं म्हणतोय की समाज एकदम नाही बदलत, पण काहीतरी गोष्टी अशा आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. तो चेंज पहिल्यांदा मग जेव्हा सव्वा महिन्यानंतर आईकडून यायचं होतं, आईने नवीन साडी घेतली. आई म्हणते मला ह्याची साडी घ्यायची नव्हती तुला, काय आता कुंकू लावून तूच दे. मला बाहेरून सुरुवात काय करायची आहे ना, आधी तुझ्यापासून सुरुवात, आधी तू मला दे, कुंकू लावूनच दे आणि मग मी घेईन. मग ही सुरुवात घरातून पण करा, मैत्रिणीं तर आहेतूनच. ॲक्च्युली अशा गोष्टी आणि ही वेळ कोणावरही येऊ नये, ती आपल्यावर आलेली आहे. पण आज खरंच असंही म्हणतात की जो माणूस खंबीर असतो त्याच्यावरती अशी वेळ येते आणि तो त्याच्यामध्येच काम करू शकतो. तर आपल्यालाही थोडंसं काहीतरी चेंज करायला म्हणून आपल्यावर वेळ आली असावी. आज आर्मी ऑफिसरची बायको म्हणू दे किंवा इतर बाकीच्या आपल्या डॉन म्हणू दे, काय हरकत नाही, पण असे डॉनच काहीतरी चेंज करतात असं खरंच आहे. आणि मला इथे बोलवलं सपनाने, खरंच मला इथे बोलवून चीफ म्हणून म्हणलं, चीफ मला नको आहे, मला मैत्रीण म्हणून येऊ दे. आज डेकोरेशनचं आहे, आज आपण फुलपाखरू मागे ठेवलं आहे, त्याच्यासमोर सेल्फी स्टेज, सेल्फीसाठी फोटो काढायचा आहे. पण तोच आमचा याचसाठी होता सपनाचं माझं म्हणणं की आपल्याला ना आता नवीन वेगळे पंख लावायचे आणि मग आपल्याला उडणं होते, म्हणून आपल्यासाठी बटरफ्लाय आणले. उभे राहून फोटो काढा आणि छान फोटो पोस्ट करा. Thank you.